आता परिस्थिती अशी आहे शिक्षणाची की जर पुस्तकात जर ई फॉर एलिफंट असेल आणि आपण जर पोरांना बाहेर कुठं घेऊन गेलो आणि त्याला आपण म्हटलो ना, बघ बाळा हत्ती, तर तो म्हणतो हत्ती कुठे आहे? तो एलिफंट आहे. अशी मुलांची परिस्थिती झालेली आहे. धड इंग्रजी नाही, धड मराठी नाही. पोरांची व्यक्तिमत्व दुभंगण्याच्या काळामध्ये शासनानं ह्या मराठी भाषिक पोरांच्या बोकांडी हिंदी आणलेली. परिस्थिती अशी झाली की इंग्रजी शिकण्याच्या नादात अनेक मराठी शब्द अक्षरशः लुप्त व्हायला लागलेले आहेत. आणि भाषा तेव्हाच जगते जेव्हा ती जास्तीत जास्त बोलली जाते. आणि भाषेचं मरण हे इतर भाषांच्या आपल्या भाषेवर आक्रमणातून जवळ येत असतं, असं माझं मत आहे. मी फार मोठा भाषातज्ञ नाहीये, पण लहानपणी म्हणजे इयत्ता सातवीपर्यंत मी जेवढे ग्रामीण शब्द बोलायचो, जेवढे नगरी शब्द बोलायचो, त्यातले बरेचसे शब्द वापर न केल्यामुळं आता माझ्या विस्मरणात गेलेले आहेत. आता माझ्याच जर लक्षात हे शब्द राहिले नसतील तर माझ्या पुढच्या पिढीच्या बोलण्यात हे जर मराठी शब्द आले नाहीत, रेग्युलर तुम्ही आम्ही जे बोलतोय ते शब्द सुद्धा त्यांच्या बोलण्यात आले नाहीत, तर मराठी भाषा जगणार कशी? आणि हा प्रश्न आपल्यासमोर आवासून उभा असताना शासनानं हिंदीचा फार मोठा बागुलबुवा आपल्या सगळ्यांच्या बोकांडी बसवलेला आहे. मला हे कळत नाही नेमकी याच्या मागं कारण काय असावेत. मराठी पोरांना, महाराष्ट्रातल्या मराठी भाषिक पोरांना जर शालेय जीवनामध्ये हिंदी आली नाही तर ते उद्या उपाशी मरतील का? ते भिका मागतील का? नेमकं काय होईल त्यांच्या जीवनात की त्यांना आता हिंदी शिकवणं गरजेचंच आहे. आणि ज्या ज्या आता आपल्याला कधी हिंदी होती, पाचवीपासून हिंदी होती, आपलं काय अडलं का? आपण हिंदी बोलतोच ना, कामापुरती हिंदी बोलतो. फार अस्खलितपणे हिंदी उपन्यास में जो लिखा होता है उस टाइप का हिंदी हम नहीं बोलते, लेकिन उसकी वजह से अपना कुछ आड़ा क्या? नहीं आड़ा. बर, ही हिंदी जी आता मराठी भाषिक पोरांच्या माथी मारली जा गेलेली आहे ती त्या पोरांना खरंच गरजेची आहे का? किंवा एक हिंदी विषय सब्जेक्ट, आपल्याला एक हिंदी विषय होता मान्य आहे, तो जर शिकून सुद्धा आपली पोरं पुढे गेली असतील तर मग आता हे हा हिंदीचा घाट कशाला? आणि मला दुसरा एक राहून राहून प्रश्न पडतोय, आपल्या मराठी चॅनलवर बघा अनेक हिंदी गाणी होतात, अनेक हिंदी सिनेमे होतात, चित्रहार, छायागीत यामधून सुद्धा हिंदी गाणी व्हायची. परंतु लहानपणापासून मला एक प्रश्न पडलेला आहे की कुठल्याही हिंदी चॅनलला, कुठल्याही भारतातल्या कुठल्याही हिंदी किंवा इतर चॅनलला एकदा तरी मराठी गाणं झालंय का? एकदा तरी मराठी पिक्चर लागलाय का? एकदा तरी मराठीतून बातम्या सांगितल्यात? मग आपल्याला एवढा सोंड्या का? हा एक माझ्या मनाला पडलेला प्रश्न आहे. म्हणजे दुसऱ्या बाजूला असा युक्तिवाद करायचा की महाराष्ट्रात अनेक उद्योगधंदे आले, त्या उद्योगधंद्याच्या अनुषंगाने विविध राज्यांमधली लोक आली आणि त्यामुळे आपल्या इथं हिंदी जास्त प्रमाणात बोलली जाते आणि त्याचा वापर सर्वांसाठी सुलभ व्हावा आणि हिंदी सगळीकडे चांगल्या पद्धतीने बोलली जावी. हे हे काय हे कारण मला पटत नाही, हे कारण अजिबात पटत नाही. माझा एक मित्र आहे, सहा वर्ष झाले महाराष्ट्रात येऊन, त्याला समजावं म्हणून त्याच्याशी हिंदीत बोलावं लागतं, पण त्या शहाण्याने मात्र अजून मराठी शिकून घेतली नाही. हेच काय अनेक सिनेमे सिनेमातले नट आहेत, चांगले प्रसिद्ध नट आहेत, इतके वर्ष महाराष्ट्रात राहिलो, महाराष्ट्राचे माझे उपकार आहेत, बॉलिवूडचे माझ्यावर उपकार आहेत, मुंबई मेरी जान आहे असं म्हणणारी मंडळी सुद्धा मराठीत बोलू शकत नाही. आणि मग ह्या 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 सगळ्या लोकांसाठी आपल्याला हिंदी हिंदीचं आपल्याला हे करायचंय का, कंपल्शन करायचंय का? काय म्हणजे पुन्हा एकदा म्हणण्याची वेळ आलेली आहे, सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? धड आपल्या पोरांना, ह्या आत्ताच्या लहान लहान पोरांना इथून पुढे सकलितपणे मराठी बोलता येणार नाहीये, अजिबात येणार नाहीये, धड इंग्रजी बोलता येणार नाहीये, आणि त्यात हिंदी अजून घुसडली की तिन्ही भाषांचा जांगडगुत्ता करायला मोकळे. म्हणजे नेमकं हे शैक्षणिक धोरण काय आहे, हे भाषीय धोरण काय आहे, ह्या धोरणाच्या पाठीमागं कोण असे तज्ज्ञ लोक बसवले होते की त्यांनी हिंदी हिंदी भाषा कंपल्सरी केलेली आहे? कोण असे तज्ज्ञ आहेत? आणि मला वाटत नाही, मला तर असं वाटतंय ज्यांनी हिंदी कंपल्सरी केली ना, मला नाही वाटत ते मराठी लोक असतील. हे जे तज्ज्ञ काय तज्ज्ञांची समिती नेमली असेल शासनानं, त्यात मराठी लोक नक्कीच नसतील असं मला वाटतं. त्यामुळे शासनाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही काहीही करावं पण भाषेशी खेळू नका. कारण ज्या राज आपल्या भाषीय भाषीय प्रांतवार रचना जी झालेली आहे, भाषीय राज्य रचना झालेली आहे, त्या राज्याच्या त्या त्या मूळ रचनेच्या संकल्पनेलाच सुरुंग लावायचं काम ह्या धोरणामुळे होईल असं माझं प्रामाणिक मत आहे.
भाषा ही ओळख आहे राज्याची. आज दक्षिणेतल्या राज्यात गेलं तर झक मारून त्यांच्या भाषेत बोलावं लागतं, नाही तर उपाशी मारावं लागतं आपल्याला, नाहीतर इंग्लिश भाषेचा आधार घ्यावा लागतो. आणि ती राज्य त्यांच्या भाषी अस्मिता टिकून येत म्हणून त्यांची एक वेगळी ओळख सुद्धा जगभरात टिकून येत. आणि आपण का असं करतोय मला काही कळत नाही. सगळीकडे ह्या बातम्या आहेत म्हणून आपल्याशी संवाद साधायचा होता तो साधला, परंतु आपलं आपली भाषी अस्मिता जपण्यासाठी आपण कायम लढत राहिलं पाहिजे, आवाज उठवत राहिलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.